नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी अक्षय तृतीयेचा सण कसा साजरा केला हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासोबतच ताईंनो, तुम्हाला माझे देवपूजेचे आणि पूजेचे व्हिडिओ खूप आवडत असतात, तर त्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. I hope आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला नक्की आवडेल. तर इथे सकाळची सुरुवात करत आहे ते म्हणजे एका भांड्यामध्ये मी गौमूत्र आणि गंगाजल मिक्स करून घेतलं आहे आणि हे पाणी आपल्याला पूर्ण घरात शिंपडून घ्यायचं आहे. आदल्या दिवशीच मी पूर्ण घर स्वच्छ करून घेतलं होतं. जे काही जाळं जळमट आहे ते काढून घेतलं होतं. त्यासोबतच घराचे जे दारं खिडक्या आहेत त्या देखील मी स्वच्छ पुसून घेतल्या होत्या. सकाळी उठल्यावर मी फक्त झाडू मारला आणि लादी पुसून घेतली. त्यानंतर मग आता हे गंगाजल पूर्ण घरात शिंपडून घेत आहे. त्यानंतर मग आता आपल्याला घराच्या मुख्य द्वारला स्वस्तिक काढून घ्यायचा आहे आणि हा स्वस्तिक आपल्याला हळदीने काढायचा आहे. तर तो मी हळदीने स्वस्तिक काढून घेते आहे. सोबतच हळदी कुंकूने मुख्य द्वाराची पूजा करत आहे. आपल्या हिंदू धर्मात स्वास्तिकचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. स्वास्तिकचा अर्थच होत असतो शुभ हो, कल्याण हो. आणि वास्तुशास्त्रात देखील असे म्हटले जाते की योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी काढलेला स्वस्तिक अतिशय शुभ फळ देतो. आणि सणाच्या दिवशी जर आपण घराच्या मुख्य द्वारावर स्वस्तिकचं चिन्ह काढल्याने घरात सुख समृद्धी येते. आणि आपल्या शास्त्रात देखील स्वास्तिकला विष्णू भगवानचे आसन व माता लक्ष्मीचे रूप समजले जाते. त्यामुळे सणाच्या दिवशी हमखास आपण घराच्या मुख्य द्वारावर स्वस्तिक काढले पाहिजे आणि घराची व स्वस्तिकची पूजा केली पाहिजे. त्यानंतर मग आता येतं ते म्हणजे आपल्याला मुख्यद्वार घराचा उंबरठा सजवायचा आहे. तर उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि घराच्या अंगणात आपल्याला रांगोळी काढायची आहे. अंगणात आपण रोज रांगोळी काढल्याने घरात आनंद, सकारात्मकता आणि चैतन्य येते आणि माता लक्ष्मी, संपत्ती, नशिबाची देवी यांचे स्वागतसाठी आपल्या दारात रोज आपण रांगोळी काढलीच पाहिजे.
तर इथे मी घराच्या उजव्या साईडला अष्टदल कमल काढून घेते आहे आणि त्याच्यावर उरली ठेवून घेत आहे. त्यासोबतच उंबरठ्याला हळदीचे लेपन केले आहे व घराच्या मुख्यद्वाराच्या बाहेर म्हणजेच अंगणात मी छान अशी रांगोळी काढून घेतली आहे आणि धूपने घराची पूजा करून घेतली. आता उंबरठ्याची मुख्यद्वाराची पूजा झाल्यानंतर देवांची पूजा करून घेत आहे. तर ताईंनो, सणाच्या दिवशी मी नेहमी देवांची पूजा ही आधी पंचामृतने अभिषेक करते, त्यानंतर मग पाणीने अभिषेक करते. तर तशा पद्धतीने मी पूजा करून घेतली. त्यानंतर देवांना गंध अक्षता चढवले आणि आता सुगंधी फुलं अर्पण करत आहे. देवांना सुगंधी फुलं हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्य झाल्यास मी बरेचसे सुगंधी फुलं घेऊन देवांना अर्पण करत असते. आज मी तुमच्यासोबत देवपूजेची डिटेल व्हिडिओ शेअर नाही केला आहे, कारण माझ्या बऱ्याच जुन्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत देवपूजेची डिटेल व्हिडिओ शेअर केले आहेत, परंतु ऐश्वर्य रांगोळी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. ही रांगोळी अतिशय शुभ फळ देणारी आहे आणि माता लक्ष्मीला ही रांगोळी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मग मी आजच्या दिवशी ही रांगोळी काढत असते. शुक्रवार असेल, सण असेल तर त्या दिवशी आपण शंखाकृतीची, अष्टदल कमलची किंवा अशी ऐश्वर्य रांगोळी काढली की ती खूपच शुभ असते. तर ह्यासाठी मी अशा रांगोळी शिकून घेतल्या आहेत आणि सणाच्या दिवशी शुक्रवारी हमखास या रांगोळी काढत असते. तर रांगोळी काढून झाल्यानंतर मग मी तुपाचा दिवा देखील लावून घेतला आहे, धूप दीपने देवांची आरती करून घेतली आहे, त्यानंतर उरली देखील देवापुढे सजवली आहे आणि अशा पद्धतीने आजची देवपूजा माझी झाली आहे. त्यानंतर मग मी नैवेद्यामध्ये पुरणाचा स्वयंपाक केला होता, तर तो देखील पुरणाचा स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य थाळी बनवून घेतली आणि देवाला मी दाखवून घेतली. तर तर ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.